अ, नमस्कार, आपला विजय झालाय, काय सांगाल आपण?
जय शिवाई, जय शिवराय. आज लोकशाहीचा जो विजय झालेला आहे मतदान मोजणी, त्याच्यामध्ये प्रभाग सहामधून मी आणि शिवाजीराव रोकडे भाजपाचे उमेदवार होतो आणि वाणीसाहेब खरोखरच आनंद होतो आणि थोडं दुःख पण होतं. मी दोनशे चार मतांनी विजयी झालेलो आहे. अतिशय प्रचंड जुन्नरमधली ही लढाई होती सहा नंबरची, आपल्याला माहिती आहोत आहात जी माझ्या विरुद्ध जे दिग्गज उमेदवार होते त्या त्या पक्षाचे आणि माझ्या सहयोगी ज्या होत्या भाजपच्या सहा ब मधून लेडीज महिला प्रतिनिधी प्राजक्ताताई ओंकार जोशी, त्या फक्त चार मतांनी पराभव झाला आहे. त्यामुळे एकीकडे आनंदही साजरा करायचा होतो, इकडे दुःख पण होते. खरोखरच आमचं पॅनल टू पॅनल चाललं. मी सर्व मतदार बंधूचे सहा नंबरच्या आणि ज्यांनी ज्यांनी माझं हे केलेलं आहे काम, की जे प्रभागाबाहेरचे होते, की अनिल रोकडे असो किंवा जोशी असो येणार, त्या सर्वांना मी नमन करतो. आणि हा विजय माझे वडील शिवाजीराव लक्ष्मण रोकडे कैलासवासी हे पण त्र्याहत्तर साली विजय झाले होते. मी तीन वर्षाचा होतो, तेही पहिल्यांदा उभे राहिले, पहिल्यांदा जिंकले. मी पहिल्यांदा उभं राहिलो, पहिल्यांदा जिंकलो. खरोखरच धन्यवाद ते त्या मातेला, शिवाय मातेला मी दंडवत देतो आणि सर्व मतदार बंधूंचे मी अभिनंदन करतो.
नगराध्यक्ष पदाची काय बारी लागेल?
ते आत्ता सा तिसरी फेरी मोजणे चालू आहे. त्या धनुष्यबाण एकशे पन्नास का साठ मतांनी पुढे आहे. ती
दुसऱ्या फेरी अखेर कोण पुढे?
धनुष्यबाण पुढे.
काय तुमचं क- कमळ नगराध्यक्ष पदाचं?
कमळ नगराध्यक्ष यावेळी थोडं आम्ही लेट उभं राहिलो आणि पूर्ण ताकदीनिशी लढलो नाही. लढलो नाही म्हणजे आम्हाला अंधारात ठेवलं गेलं स युतीच्या स सहयोगी पक्षाने, मी नाव घेणार नाही.
आठमध्ये तुमचा पराभव झाला.
त्यामुळं प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही उमेदवार देऊ शकलो नाही. नगराध्यक्ष आज जो निवडून येतो, एक जनरल नॉलेज असतं की खालून जे नगरसेवक मतदान त्यांना होणार ते मतदान आपल्या पॅनलला म्हणजे नगराध्यक्षाला टाकतील तर तो नगराध्यक्ष विजय होतो. पण आमचं जरा थोडं तीन प्रभागातच होतं बी जे पीचं. पण नक्कीच ही सुरुवात आहे भारतीय जनता पार्टीची आणि यापुढं भविष्यामध्ये सत्ता आणण्याचा मी खूप प्रयत्न करू. आशाताईंचे धन्यवाद, सर्वांचे धन्यवाद.
भाऊ नमस्कार, आपला विजय झालेला आहे, आपलं अभिनंदन.
धन्यवाद.
काय विजयाबद्दल काय सांगाल?
हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा आवाज आहे आणि जनशक्तीने मला संपूर्ण साथ दिलेली आहे. माझ्या विरुद्ध कटकारस्थानी भरपूर रचली गेली, पण जनतेने मताच्या रूपांमध्ये सर्व ज- मतदारांनी विश्वास माझ्यावर टाकला, तो विश्वास मी स्वार्थ ठरवेल. आणि माझ्या नेत्या आशाताई बुचके यांनी माझ्यावर तो सार्थ विश्वास टाकला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि हा सर्व विजय मी माझ्या जनतेला अर्पण करतो. धन्यवाद.
भारतीय जनता पक्षाने किती उमेदवार उभे केले होते आणि किती विजयी झाले?
आमचे उमेदवार सात उभे होते, पैकी दोन जण विजयी झालेले आहेत, मी आणि अनिल शिवाजी रोकडे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.